नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण D M E R भरती समाजसेवक अधीक्षक या पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, यामधले हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. समाजकार्यामध्ये विचारले, संशोधनाचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? समाजकार्यामध्ये संशोधनाचा मुख्य उद्देश खालीलपैकी काय असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, समस्या ओळखणे व उपाय सुचवणे या ठिकाणी संशोधन या पद्धतीचा या ठिकाणी मुख्य उद्देश असतो. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, समाज म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, समाज म्हणजेच खालीलपैकी काय? विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी बघा उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, समाज म्हणजे विद्यार्थी मित्रांनो व्यक्तींचा समूह होय. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, संस्कृतीमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचे घटक असतात? संस्कृती बघा या पद्धतीमध्ये कोणत्या प्रकारचे घटक असतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, कला असेल, परंपरा असेल, भाषा असेल विद्यार्थी मित्रांनो, तर ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, सामाजिक रचना म्हणजेच खालीलपैकी काय? सामाजिक रचना सोशल स्ट्रक्चर म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, समाजामधील संघटित संबंधाची पद्धत. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सामाजिक बदल म्हणजेच खालीलपैकी काय? सामाजिक बदल म्हणजे सोशल चेंज म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, सामाजिक बदल म्हणजे विद्यार्थी मित्रांनो समाजामधले मूल्य, नियम, रचना यामध्ये होणारा बदल म्हणजेच या ठिकाणी सामाजिक बदल होय. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, सामाजिकरण या प्रक्रियेमध्ये मुख्य भूमिका खालीलपैकी कोणाची असते? सामाजिकरण म्हणजे सोशलायझेशन या पद्धतीमध्ये बघा मुख्य भूमिका खालीलपैकी कोणाची असते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक डी राहील, शाळा असेल, कुटुंब असेल, माध्यमे असेल, बघा या सर्वांचा बघा या ठिकाणी समावेश विद्यार्थी मित्रांनो सामाजिकरण या प्रक्रियेमध्ये होत असतो, म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, सामाजिक नियंत्रणासाठी खालीलपैकी कोणते साधन या ठिकाणी औपचारिक आहे? सामाजिक नियंत्रणासाठी त्या ठिकाणी कोणतं साधन या ठिकाणी औपचारिक साधन आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील बघा, कायदे बघा विद्यार्थी मित्रांनो हे साधन या ठिकाणी औपचारिक साधन आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, गट म्हणजेच खालीलपैकी काय? बघा, गट म्हणजेच ग्रुप म्हणजेच खालीलपैकी काय होईल?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो एक राहील, व्यक्तींचा संघ जो परस्पर संबंधामध्ये असतो त्यांना गट असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, प्राथमिक गटाचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. प्राथमिक गट, तर विद्यार्थी मित्रांनो प्राथमिक गट म्हणजे कुटुंब असतो. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, समाजकार्यामध्ये विचारले मानसशास्त्राचा उपयोग खालीलपैकी कशासाठी होतो? समाजकार्यामध्ये मानसशास्त्राचा उपयोग खालीलपैकी कशासाठी होतो? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक राहील, व्यक्तीचं वर्तन या ठिकाणी समजण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो समाजकार्यामध्ये मानसशास्त्राचा या ठिकाणी उपयोग होत असतो. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे या ठिकाणी D M E R बघा समाजसेवा अधीक्षक बघा या पदासाठी लागणारे असे ज्या ठिकाणी महत्त्वपूर्ण आपल्याकडे आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा या ठिकाणी चार हजार या ठिकाणी तांत्रिक प्रश्न असतील आणि चार हजार या ठिकाणी नॉन टेक्निकलचे प्रश्न असतील. विद्यार्थी मित्रांनो विशेष म्हणजे जो डी एम ई आरने बघा जो आपल्याकडे सिलेबस दिला होता याच बघा सिलेबसवर आधारित पूर्णपणे या ठिकाणी आपल्याकडे महत्त्वपूर्ण एम सी क्यू टाईप या ठिकाणी प्रश्न आपल्याकडे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो बघा आता परीक्षेला बघा आता कमी वेळ आहे. विद्यार्थी मित्रांनो जर बघा खरंच कोणाला बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचं पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त दोनशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचं आहे. तुम्हाला बघा एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे सर्व बघा महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? आर बी आय यांची स्थापना बघा खालीलपैकी केव्हा झाली होती? एक एप्रिल बघा सन एकोणीसशे पस्तीसला विद्यार्थी मित्रांनो आर बी आयची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन अठराशे त्र्याहत्तर या वर्षी बघा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनी केली होती. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, भारतामध्ये विचारले आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दरवर्षी कोणत्या शहरामध्ये संपन्न होतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, पणजी या शहरामध्ये बघा भारतामध्ये दरवर्षी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव या ठिकाणी संपन्न हे होत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाषावार प्रांतरचनेनुसार भारतामध्ये खालीलपैकी कोणतं राज्य हे सर्वात प्रथम निर्माण झाले होते? भाषावार बघा प्रांतरचनेनुसार भारतामध्ये निर्माण झालेलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक राहील आंध्र प्रदेश बघा राज्य विद्यार्थी मित्रांनो भाषिक आधारावर स्थापन झालेलं ते पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रपतींना खालीलपैकी कोणत्या एका भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या एका कलमाप्रमाणे त्यांना दयेचा अधिकार हा प्राप्त आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील, कलम बहात्तर नुसार बघा राष्ट्रपतींना दयेचा अधिकार हा प्राप्त आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, पंचायत राज्याची शिफारस खालीलपैकी कोणत्या समितीने केली होती? पंचायत राज्याची शिफारस कोणत्या समितीने केली होती? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, बलवंतराय मेहता या समितीने पहा पंचायत राज्याची शिफारस केली होती. प्रश्न क्रमांक सातवा बघा, सागरेश्वर बघा हे महाराष्ट्र राज्यामधलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा सागरेश्वर बघा हे अभयारण्य विद्यार्थी मित्रांनो सांगली या जिल्ह्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खंबायत व अंकलेश्वर हे खनिज तेल क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? खंबायत व अंकलेश्वर बघा हे खनिज तेल क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील, खंबायत व अंकलेश्वर बघा हे खनिज तेल क्षेत्र गुजरात या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील ए जी, चांदी या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण मध्य प्रदेश या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बॉम्बे असोसिएशन या नावाची संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बॉम्बे असोसिएशन बघा खालीलपैकी कोणी स्थापन केलेली आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा बॉम्बे असोसिएशन विद्यार्थी मित्रांनो जगन्नाथ शंकरशेठ यांनी बॉम्बे असोसिएशन त्यांनी बघा स्थापन केलेली संघटना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हरिजन व यंग इंडिया ही वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणाची आहेत? हरिजन व यंग इंडिया ही वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणाची आहेत? तर महात्मा गांधीजी यांची या ठिकाणी वर्तमानपत्रे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गीता रहस्य व ओरायन ही पुस्तके खालीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? गीता रहस्य व ओरायन ही पुस्तके कोणाची पुस्तके आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन राहील, ही पुस्तके बघा लोकमान्य टिळकांची या ठिकाणी ही पुस्तके आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मज्जासंस्थेचा अभ्यास खालीलपैकी कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? मज्जासंस्थेचा अभ्यास कोणत्या शास्त्रामध्ये केला जातो? बघा न्यूरोलॉजी या शास्त्रामध्ये विद्यार्थी मित्रांनो मज्जासंस्थेचा अभ्यास केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कवकापासून खालीलपैकी कोणता रोग होणारा? कवकापासून होणारा रोग खालीलपैकी कोणता रोग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो गजकर्ण बघा हा कवकापासून होणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, रिझर्व्ह बँकेचं राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी करण्यात आले होते? बघा सन एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षी बघा रिझर्व्ह बँकेचं राष्ट्रीयकरण हे करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत?
बघा, स्वामी या कादंबरीचे लेखक विद्यार्थी मित्रांनो रणजित देसाई स्वामी या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वामुळे त्वचा आणि डोळ्याचं आरोग्य हे चांगले राहते? बघा, खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वामुळे विद्यार्थी मित्रांनो त्वचा आणि डोळ्याचं आरोग्य हे चांगलं जीवनसत्व अमुळे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यक्षगान हा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यासंबंधीचा नृत्य प्रकार आहे? यक्षगान. बघा विद्यार्थी मित्रांनो, यक्षगान हा कर्नाटक या या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी कर्नाटक या ठिकाणी या राज्याचा नृत्य प्रकार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले कोरडवाहू शेती संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये कोरडवाहू शेती संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन सोलापूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये कोरडवाहू शेती संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जलियनवाला बाग हत्याकांडाला खालीलपैकी कोणता इंग्रजी अधिकारी हा जबाबदार होता? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता तर जनरल डायर विद्यार्थी मित्रांनो हा जलियनवाला बाग हत्याकांडाला जबाबदार इंग्रजी अधिकारी होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाकडामध्ये असणारा प्रमुख घटक खालीलपैकी कोणता? लाकडामध्ये असणारा प्रमुख घटक खालीलपैकी कोणता आहे? बघा, लाकडामध्ये असणारा प्रमुख घटक म्हणजे विद्यार्थी मित्रांनो सेल्युलोज हा लाकडामध्ये या ठिकाणी असणारा तो प्रमुख घटक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिम कॉर्बेट नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? जिम कॉर्बेट बघा हे नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तराखंड या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो जिम कॉर्बेट नॅशनल पार्क आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ओझोन या थराची झीज खालीलपैकी कोणत्या वायूमुळे होत असते? ओझोन या थराची झीज कोणत्या वायूमुळे होत असते? तर क्लोरोफ्लोरोकार्बन विद्यार्थी मित्रांनो या वायूमुळे ओझोन या थराची झीज ही होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंडित शिवकुमार शर्मा विद्यार्थी मित्रांनो हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहे? पंडित शिवकुमार शर्मा हे कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो तीन राहील, संतूर वादक या वाद्य प्रकाराशी बघा पंडित शिवकुमार शर्मा हे संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजा केळकर हे वस्तुसंग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? राजा केळकर बघा हे वस्तुसंग्रहालय पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला प्रकल्प आहे? कल्पकम कल्पकम बघा हा अणुविद्युत प्रकल्प विद्यार्थी मित्रांनो तामिळनाडू या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक रेशीम उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? रेशीम उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, कर्नाटक बघा हे राज्य देशामध्ये रेशीम उत्पादनामध्ये अग्रेसर क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती खालीलपैकी कोणती क्रांती? मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती कोणती क्रांती आहे? बघा नील क्रांती विद्यार्थी मित्रांनो मत्स्य उत्पादन यांच्या संबंधीची क्रांती आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शिलाँग कोणत्या राज्याची? बघा शिलाँग बघा खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी शिलाँग? तर विद्यार्थी मित्रांनो, शिलाँग बघा मणिपूर या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तैनाती फौज पद्धत खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने अंमलात आणलेली पद्धत? तैनाती फौज पद्धत बघा कोणत्या एका गव्हर्नर जनरलने अंमलात आणलेली पद्धत आहे? तर लॉर्ड वेलस्ली यांनी पहा तैनाती फौज पद्धत अंमलात आणली त्यांनी पद्धत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रात बघा पूर्व पश्चिम विस्तार खालीलपैकी किती किमी आहे? महाराष्ट्र राज्याचा बघा विद्यार्थी मित्रांनो पूर्व पश्चिम विस्तार किती किमी आहे? बघा सोपा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात पूर्व पश्चिम विस्तार हा आठशे किमी आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सव्वीस ऑगस्ट सन एकोणीसशे ब्याऐंशी चंद्रपूर बघा या जिल्ह्याचं विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे ब्याऐंशी बघा चंद्रपूर या जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन गडचिरोली बघा हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणामधील नदी या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. दमनगंगा, भीमा, तापी, कोयना. तर दमनगंगा बघा नदी विद्यार्थी मित्रांनो ही कोकणामधली नदी आहे. प्रश्न क्रमांक बघा, तोतलाडोह हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तोतलाडोह हे धरण नागपूर या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, श्रीरामपूर बघा हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? श्रीरामपूर बघा हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर ते मोसंबी या फळासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक बघा, डोकलाम बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो डोलोमाइट या खनिज साठ्यासाठी खालीलपैकी कोणता जिल्हा हा प्रसिद्ध? डोलोमाइटचे साठे कोणत्या जिल्ह्यामधले? डोलोमाइटचे साठे विद्यार्थी मित्रांनो यवतमाळ या जिल्ह्यामध्ये साठे आहेत. प्रश्न क्रमांक अजिंक्यतारा बघा हा प्रसिद्ध किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये? अजिंक्यतारा तर विद्यार्थी मित्रांनो अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक नागझीर आहे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? नागझीर आहे अभयारण्य गोंदिया या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोल्हापूर ते गोवा यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते गोवा यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, समाजसेवा वैद्यकीय अधीक्षक बघा या ठिकाणी या पदासाठी बघा लागणारे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा तांत्रिक प्रश्न असतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचं पी डी एफ आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला खरंच बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचं पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त दोनशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.